अरे बापरे, नाग आहे की डायरेक्ट हात पण नाही घालता यायचा मला. स्टिकनं बघते, आज जर गेला ना तर अवघड आहे.
त्याच्यात आतमध्ये आहे तसाच आहे, ते विशेष नाही पाहिलं.
कोणी पाहिलं दादा साप? पार्लर आहे का त्यांचं?
हम्म.
तर आम्ही याच्या आधी पण असा ब्युटी पार्लर मध्ये पकडलाय टॉयलेटमध्ये साप.
<laughs>
आम्ही टॉयलेटमध्ये नेहमीच भरपूर साप पकडले.
हम्म.
वरतीच आहे ना?
आतमध्ये पाण्यात बसलेलं आहे.
पाण्यात बसलाय का? थोडा तरी दिसत असेल ना?
हा, दिसतोय दिसतोय, बऱ्यापैकी दिसतोय, आसपास तरी असेल.
एवढा मोठा आहे?
असावा असा अंदाज आहे.
हा.
हा हो.
अरे बापरे, नाग आहे की डायरेक्ट हात पण नाही घालता यायचा मला. स्टिकनं बघते, आज जर गेला ना तर अवघड आहे. स्टिकच नाही जाते, स्टिक नाही बसत त्याच्यात, काठी आहे. एवढा विषारी साप नाग येऊन बसलाय मित्रांनो टॉयलेटमध्ये. शॉक होते मी कधी कधी कॉलवर. ज्यावेळेस साप पकडायला येते ना, कधी कधी मी शॉक होते की अशा अशा ठिकाणी एवढे विषारी साप कसे येऊन बसत असतील.
विषारी आहे.
नाग साप.
तो पटकन काय घेतो बघ तो नाग, ते बघ.
अहो नशीब तुमचं लक्ष गेलं ताई, हा विषारी साप आहे.
ताईंचा कार्यक्रमच झाला असता.
हा कार्यक्रम म्हणजे टॉयलेटमध्ये बसायला बाथरूमला वगैरे गेला असतं ना तर अवघड झालं असतं. नशीब तुमचं. तर हे टॉयलेटमध्ये ताईंनी पाहिलंय. ताई किती वेळ झाला साप बघितलेलं तुम्ही?
बरं.
आताच अर्धा तास झाला.
अर्धा तास तरी झाला ते.
आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही लगेच आलो. अर्धा तासापासून याच्यामध्ये मित्रांनो हा साप आला कुठून तर तुम्हाला आधी सांगते का इथे पाईप आहे खाली, हे बंद करते मी.
हे बघा, इथे पाईप आहे ह्या झाकणाच्या पाठीमागे का हा पाईप, आणि ह्या पाईपला बाहेरून होल आहे, रिकामा येतो.
हा बरोबर.
आता होलमधून मग हा आला असावा, बरोबर ना दादा?
हा बरोबर आहे. हा हा.
तर ते होल बुजून घ्या पहिला.
हो हो.
आणि मित्रांनो, तुम्हाला पण माझं हे सांगणं आहे की टॉयलेट बाथरूमच्या एरियात जे पण काही होल असतील त्यांना तुम्ही बुजून घ्या, नाहीतर असे विषारी साप येण्याचे चान्सेस असतात.
का पकडले तुम्ही?
हो.
क्वचित कधीतरी येऊ शकतो, नेहमी तर काही येत नाही.
त्याला आला घट्ट्यावरती तो नळी तुला आम्ही
पण असं आम्ही बऱ्याचदा असे टॉयलेटमध्ये वगैरे साप रेस्क्यू करतो, येतच असतात साप असे.
त्यांनी काही हम्म, हम्म, हम्म.
बापरे, कसं दिसतोय हात. बाई.
बाजूला हो तू, मरणाची बेदड आहे. बेकाड आहे सगळी.
आहे.
बेदड. घाबरते एवढे.
हो.